नमस्ते सर्वांना, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे हे बटाटा सुकी भाजी. हे छोट्या बटाट्यापासून आपण सुकी भाजी बनवूया. खूप छान वाटते खायला आणि झटपट होते, जास्त वेळही नाही लागत. तर मी बटाटे धुवून स्वच्छ कुकरला उकडून घेतले, 2 शिट्या करून घेतले आहेत. जास्तही नाही उकडायच्या कारण छोटे आहेत ते लवकर उकडले जातात. आणि आता हे मी सोलून घेते. इथे मी सर्व बटाटे सोलून घेतलेत. आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. आता मीठ घालूया चवीप्रमाणे, थोडीशी हळद, मिरची पावडर घालते, अर्धा चमचा घेतली, धना पावडर आहे, थोडंसं तेल घालते 1 चमचा. आणि सर्व मसाले मिक्स करून घेऊया बटाट्याला आणि फक्त 5 मिनटं ठेवून द्यायचं. इथे बटाट्यांना मसाला लावून 5 मिनटं ठेवून दिलेली, जास्त वेळ ठेवला तरीही चालेल. तर आता आपण फोडणीला घालूया ते. तर फोडणीसाठी मी काय काय मसाले घेतले ते दाखवते. पहिलं एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरलेला, लवंग घेतले 2 ते 3 आहेत, एक दालचिनीचा तुकडा, काळी मिरी घेतले, तेजपत्ता आणि एक कांदा घेतला आहे बारीक चिरून. तर आता आपण फोडणीला घालून घेऊया. गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घालते, 1 चमचा तेल घालू, जास्तही नाही, आपल्याला सुकी भाजी करायची आहे. तेल चांगलं गरम होऊ दे कडकडीत. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये आपण हे जिरं घालून घेऊ आणि खडे मसाले घालून घेते. दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि तेजपत्ता घालून घेतला आहे. थोडंसं हिंग घालूया, बटाटा आहे त्याच्यामुळे हिंग घालते मी. मिक्स करून घेऊ. आता हे बारीक चिरलेला कांदा घालते. गॅस थोडा मीडियम ठेवायचा आणि कांदा छान असा लाल करून घेऊया. इथे कांदा आपला छान लाल झाला आहे, त्यामध्ये आपण हे टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण छान असा शिजून घ्यायचा कांद्यासोबत. इथे कांदा टोमॅटो छान असा शिजला गेला आहे, टोमॅटो पण शिजला आहे, नरम झाला आहे. थोडंसं मी हळद घालते, आपण बटाट्यामध्ये पण घातलेले, पण आता थोडंसं घालते आणि मीठ सर्व मिक्स करून घेऊया. हे मसाले घालून मी मिक्स करून घेतलं कांद्यासोबत. आता आपण जे बटाट्यांना मसाला लावलेला होता हे बटाटे घालून घेऊया आणि व्यवस्थित कांदा टोमॅटोसोबत मिक्स करून घेऊया. कमी तेलामध्ये आणि झटपट रेसिपी पण खायला पण तेवढी छान वाटते. तर तुम्हाला रस्सा पाहिजे असेल याच्यात तर रस्सामध्ये पण बनवू शकतो, पण सुकी भाजी पण छान वाटते अशी. आता मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे.
1 मिनटं मी झाकण ठेवते, कारण बटाट्याला सर्व मसाला लागायला पाहिजे. इथे मी झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घेतलं आहे. बटाटे शिजलेले आहेत, फक्त आपला मसाला कांदा टमाटा शिजायचा होता. थोडंसं गरम मसाला घालते मी वरून, पाव चमचा एवढा, जास्तही नाही. आणि मॅगी मसाला छान वाटतं मॅगी मसाल्यामुळे, अर्धा ते 1 चमचा घालायचे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपली भाजी आता तयार झाली आहे. सर्व मसाले वगैरे घालून मिक्स करून घेतलेले. वरून थोडीशी मी कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते आणि काढून घेऊया. ते आपली छोट्या बटाट्याची मस्त सुकी भाजी तयार झाली आहे. खूप सुंदर वाटते खायला आणि तुम्ही करून बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.